स्थानिक पंचकृषी संघर्ष समिती यांच्या वतीनं आयोजित एक दिवसीय धरणे आंदोलन आणि या आंदोलनासाठी उपस्थित शिवसेनेचे नेते सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या उपनेत्या ठाकरेताई, व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय आमदार शांतारामजी मोरे साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय या तालुक्यातील नेते मंडळी आणि या लढ्यामध्ये सहभागी व्यासपीठासमोरील आमच्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, सगळ्यात पहिले तर आपल्या सगळ्यांसमोर हे जे डम्पिंगचं विषय आहे याच्यात कुठल्या कुठल्या त्रुटी आहेत या सगळ्या त्रुटी आमदार किसन कथोरे साहेब, ज्योतिताई ठाकरे यांनी आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. एकंदरीत हे स्पष्ट होते की हे डम्पिंग करताना कुठल्याही प्रकारचं कायदेशीर नियमांचं पालन केलं गेलं नाही. आणि दुसरी एक गोष्ट माझ्या लक्षात आली, एका वक्त्याने बोलताना सांगितलं की ज्यावेळेस सुरू झाले तत्कालीन मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, पालकमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी याविषयी शब्द दिलेला आहे की हे डम्पिंग ग्राउंड होऊ देणार नाही, ते बंद केलं जाईल. कुठलाही लढा असला माझं नेहमी एकच म्हणणं असतो की त्या लढ्याला यशस्वी करायचं असेल, तो निर्णय स्थानिकांच्या बाजूने करायचा असेल, स्थानिकांना न्याय हक्क मिळवून द्यायचा असेल तर कुठल्याही प्रकारचा जातीभेद, पक्षभेद न पाळता कोणीतरी एक जबाबदार व्यक्तीने त्या संघर्ष समितीचं नेतृत्व हे केलेलं केलं पाहिजे. आता ह्या ठिकाणी या संघर्ष समितीमध्ये विजय पाटील असतील, रमेश शेलार, भास्कर माळी, प्रकाश भोईर, ॲडव्होकेट संदीप जाधव यांनी ही संघर्ष समिती उभी केली. आज ह्या ठिकाणी एक आनंद वाटला की या तालुक्यातील, जिल्ह्यातील सगळ्या पक्षाचे सगळे प्रमुख नेते मंडळी व्यासपीठावर उपस्थित होत आहेत. एकंदरीत ही उपस्थिती बघितली तर आपल्या सगळ्यांना न्याय मिळेल हे आपण शंभर टक्के सांगू शकतो. परंतु तरीसुद्धा मी खास करून शिवसेना नेते प्रकाश पाटील साहेब यांना विनंती करेन की आपण इथले नेते आहात. आम्ही पक्ष जात धर्म काही पाहत नाही. परंतु मला कल्पना आहे की आपण माझं स्वतःचं असं वैयक्तिक म्हणणं आहे की आपण या लढ्याचं नेतृत्व करावं. आणि जर आपण नेतृत्व केलं तर माझा अनुभव आहे की जे हे डम्पिंगचा विषय चालू आहे आपण आपल्या नेतृत्वाखाली आम्हाला सांगाल तेव्हा आम्ही सर्व पक्षीय नेते मंडळी यायला तयार आहे. आपण एकनाथजी शिंदे साहेबांचं टायमिंग घ्यावं आणि विश्वास आहे आपण जर त्यांना शब्द टाकला तर ते तुमचा शब्द देखील टाळणार नाही. म्हणजे जेणेकरून संघर्ष देखील टळेल. म्हणजे संघर्षाची कुठलीही वेळ येणार नाही. आणि म्हणून माझं वैयक्तिक मत मी सांगतो की आपण या लढ्याचं नेतृत्व करावं. आपण जेव्हा सांगाल ज्या दिवशी वेळ घ्याल आम्ही सगळी मंडळी आपल्यासोबत तिथं येऊ. आणि बाकीचे विषय आहेत या लढ्याविषयी मी आपलं एवढंच सांगेन की मी जरी आज खासदार असलो तुम्हाला पूर्ण कल्पना आहे की हे सगळे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आशीर्वादाने मी आज खासदार आहे. आणि त्याच्यामुळं जेही आपले विषय असतील त्या विषयासाठी आपल्यासोबत राहणे हे माझे कर्तव्य आहे आणि ती माझी जबाबदारी देखील आहे. आणि म्हणूनच मी काल देखील आपल्यासोबत होतो आज देखील आहे आणि उद्या देखील असणार आहे. जोपर्यंत हा लढा यशस्वी होत नाही तोपर्यंत मी शंभर टक्के आपल्यासोबत आहे अशा प्रकारची मी ग्वाही देतो. आणि मला शहापूरला जायचं आहे. तीन दिवसापूर्वी जे चक्रीवादळाचा खूप मोठं भयंकर संकट शहापूर तालुक्यात आलेलं आहे आणि बऱ्याचशा घरांची पत्र कौलं उडालेले आहेत बरेचशी घरं पडलेली आहेत झाडं पडलेली आहेत आणि तिथं पाहणी करण्यासाठी आणि त्यांना मदत करण्यासाठी मी जात आहे. आणि म्हणूनच मी अगोदर यांना विनंती केली की माझं मी बोलणं बोलतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो दिलगिरी व्यक्त करतो. परंतु पुढच्या वेळेस जसं आपलं संघर्ष समितीचं ठरेल त्या प्रत्येक वेळेस प्रत्येक मिटिंगला आणि प्रत्येक जिथं जिथं जायचं असेल त्या त्या वेळेस मी आपल्यासोबत असेल एवढं आजच्या दिवशी सांगतो. रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र. जय संघर्ष समिती.
अ, धन्यवाद सन्माननीय लोकप्रिय खासदार आदरणीय बाळमामा साहेबांनी शब्द दिलेला आहे. संघर्ष समितीच्या बरोबर आहे. अ, नक्की.